बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूरमधील रुपेश वारंगे आणि परिवार गणेशोत्सव काळात सामाजिक बांधिलकी जपतोय. हे कुटुंब समाज प्रबोधनात्मक देखाव्याच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करतंय. मलकापुरातील मंगळवार पेठेतील वारंगे डिजिटलचे रुपेश वारंगे यांनी यंदाच्या गणेशोत्सवात शेतकऱ्यांची व्यथा आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारा देखावा सादर केलाय. सध्या बळीराजासमोर आसमानी संकट उभं आहे. रात्रंदिवस शेतात राबणारा शेतकरी मात्र आज कष्टातच जीवन जगतोय. कधी निसर्गाचं संकट तर कधी आसमानी संकट आणि मग त्या संकटात धैर्यानं उभं राहत बळीराजा आपली शेती पिकवत असतो. मात्र या बळीराजाला सुखाचे दिवस येणार कधी हा यक्ष प्रश्न आहे. बळीराजाला सुखाचे दिवस यावेत या हेतूनं त्यांनी गणरायाच्या चरणी देखावा सादर करून जणू गणेशाला साकडंच घातलंय. शाहूवाडी तालुका हा गुराळघरांचं माहेर घरच म्हणून ओळखला जातो. शाहूवाडीच्या मातीत तयार झालेल्या शेतमालाला असलेली चव आजही सर्वत्र आवर्जून उल्लेखली जाते. त्यातच शाहूवाडी गुळाला Kolhapur, कराड, पुणे, मुंबई बाजारपेठेत मोठी मागणी आहे. मात्र अलीकडच्या काळात शाहूवाडी तालुक्यातील गुऱ्हाळघरांना घरघर लागली आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गुऱ्हाळघरांचा मोठा आधार वाटत होता. मात्र अनेक समस्यांना सामोरं जात आणि भेडसावणाऱ्या समस्यांमुळे गुऱ्हाळघरं बंद झाली. मात्र शेतकऱ्यांना कारखान्याला ऊस घालवण्यासाठी मोठी परवड होते. शेतकऱ्यांचा त्रास कमी व्हावा आणि पुन्हा एकदा शाहूवाडी तालुक्यातील गुऱ्हाळघरांची चिमणी पेटावी या उद्देशानं रुपेश वारंगे यांनी आपल्या गणपती बाप्पासमोर गुऱ्हाळघराचा देखावा उभा केलाय.